नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील मत्स्य उत्पादनात 3396 मेट्रिक टन वाढ. ड्रोन कार्यप्रणाली, अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवसरास्त गस्त ठरली प्रभावी. मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांची माहिती. रत्नागिरी जिल्ह्यात कर्करोग निदान अत्याधुनिक व्हॅन दाखल. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते कर्करोग तपासणी मोहिमेचा शुभारंभ. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या कोकणातील आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, माजी खासदार विनायक राऊत यांची मागणी. आणि सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे काजरघाटी बौद्धवाडी इथं दरड कोसळून 3 जण जखमी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
Civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. ड्रोन सर्वेक्षण, अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवसरात्र गस्त यामुळे यावर्षीच्या मत्स्य उत्पादनात 3396 मेट्रिक टन्न वाढ झाली आहे. संपत आलेल्या सन 2024-25 या मत्स्य वर्षात रत्नागिरी जिल्ह्याचं मत्स्योत्पादन 71,303 मेट्रिक टन एवढं झालं आहे, अशी माहिती मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तेव्हा नागरी मासेमारी नियम अधिनियम 1981 व सुधारणा अध्यादेश 2021 24-25 पासून आजतागायत आपण जवळजवळ 29 LED नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं. त्यापैकी 18 प्रतिवेदन निकाली करण्यात आली. त्याच्या अगेन्स्ट जवळजवळ 90,40,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. सेकंड, आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्येच सर्व सागरी जिल्ह्यामध्ये दिनांक 9 जानेवारी 2025 पासून ड्रोन कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली असून सदर यंत्रप्रणालीद्वारे अनधिकृत मासेमारी नौकावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात येत असून आज अखेर 367 अनधिकृत मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी 82 नौकावर प्रतिवेदन निकाली काढण्यात आले असून त्यांच्या सदर नौकावर 31,19,000 एवढी शास्ती आकारण्यात आली, ती सगळी वसूल करण्यात आलेली आहे. आता केंद्र शासनाच्या 8 ऑगस्ट 2022च्या पत्रान्वये पर्सिसन मासेमारीत 12 सागरी मैलाच्या बाहेर कोणते निर्बंध असल्याने बहुतांश पर्सिसन मासेमारी 12 सागरी मैलाच्या बाहेर होत असते. सद्यस्थिती LED मासेमारी 12 सागरी मैलाच्या बाहेर होत असून अशा नौका राज्याच्या जलाधी क्षेत्रावर आल्यास त्यांच्यावर या कार्यालयाकडून ड्रोनद्वारे सक्षम आणि कठोर कारवाई करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या सागरी जलधी क्षेत्रामध्ये परप्रांतीय मच्छीमारांच्या अतिक्रमण कारवाई करण्यासाठी उपलब्ध असलेले साधन सामुग्री, मनुष्यबळ बळ व अत्याधुनिक यंत्रसामुग्री स्थानिक मच्छीमारांच्या मासे उत्पन्न नौकांना तसेच परप्रांतीय मच्छीमारी आणि मासेमारी यासाठी नियंत्रण ठेवण्यासाठी अंमलबजावणी कक्ष हा आयुक्त मत्स्य व्यवसायांच्या अध्यक्षतेखाली नेमलेला आहे. तसेच सह आयुक्तांच्या खाली कार्यरत अंमलबजावणी कक्ष दुसरा आपण नेमलेला आहे, जो फील्डवर असेल. आता ह्या वर्षी बघा उत्पादन 2023-24 मध्ये जिल्ह्याचे सागरी मत्स्य उत्पादन म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं 67,907 मेट्रिक टन होते. 24-25 मध्ये सदर उत्पादनामध्ये 3,396 मेट्रिक टनाने वाढ झाली असून मत्स्य उत्पादन 71,303 मेट्रिक टन एवढे झाले आहे. म्हणजे हे कशामुळे झालं की ड्रोनची कार्यवाही आणि अनधिकृत परप्रांतीय मच्छीमारी याच्यावर आपण नियंत्रण ठेवल्यामुळे
सन कोणतं बोलला सन?
23-24 24-25.
आज आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये पंतप्रधान मत्स्य संपदा योजना एकूण आपले 127 प्रकल्प सुरू आहेत. 127 प्रकल्प आहेत, त्यामध्ये 27 प्रकल्प, 127 लाभार्थ्यांचे प्रकल्प सुरू आहेत. त्यापैकी आपण मंजूर किंमत आहे त्याची 48 कोटी, आतापर्यंत आपण त्यांना 26.56 कोटीचं अनुदान दिलेलं आहे. त्या टप्प्यामध्ये जसे प्रोजेक्ट पूर्ण होतात, पहिला टप्पा, दुसरा टप्पा जी SOP केंद्र शासनाने दिले त्याप्रमाणे त्यांना आपण अनुदान देत आहोत.
राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे मत्स्य उत्पादनातील हे सकारात्मक परिणाम दिसू लागले आहेत, असं सांगत मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांनी आज अखेर एकूण 367 अनधिकृत मासेमारी नौकांवर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं, तर राज्याच्या सागरी जलधी क्षेत्रात पर्ससीन मासेमारी करताना आढळून आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
2023-24मध्ये एकूण मत्स्य उत्पादन झालं तर 67,907 मेट्रिक टन, 2024-25मध्ये 71,303 टन, जवळजवळ 3,396 मेट्रिक टन वाढ झालेली आहे. ड्रोनच्या बाबतीत एकूण आपण आतापर्यंत 9 ड्रोनची कार्यवाही आपण 9 जानेवारी 2025पासून सुरू केली. आतापर्यंत एकूण रत्नागिरी जिल्ह्यात, आता मी फक्त आपल्याला ही रत्नागिरी जिल्ह्याची माहिती देत आहे, एकूण 367 अनधिकृत मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं. त्यावेळी 82 नौकावर प्रतिवेदन निकाली करण्यात आली. त्याचबरोबर त्या आणि एकूण LED 29 LED नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं आणि 19 प्रतिवेदन निकाली करण्यात आली. LED ज्या नौका होत्या त्यापासून 90,40,000 इतकी दंड वसूल करण्यात आला आणि जी अनधिकृत मासेमारी होती त्याच्याकडून 31,19,000 इतका दंड वसूल करण्यात आला. इतकं सांगू इच्छितो, मच्छीमारांचा परतावा आमच्याकडून डिसेंबर 24 अखेर पूर्ण झालेला आहे. काही जिल्ह्यांचा जानेवारी आणि फेब्रुवारी 24-25 अखेर देखील पूर्ण झालेला आहे आणि ह्या इथून पुढं मत्स्यमारांचा परतावा त्या त्या वर्षीच होईल, कारण पूर्वीची कुठलीही आता आमच्या थकबाकी शिल्लक नाही. मिरकरवाडा फेज 2च्या बाबतीत एकूण 11 कामं आहेत आणि 11 कामांच्या बाबतीत 27 कोटीची ती कामं आहेत. ती कामाच्या बाबतीत टेंडर प्रोसेस सुरू आहे. येत्या 10 ते 15 दिवसात टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर ते देखील काम आम्ही लवकरात लवकर चालू करणार आहोत आणि टप्पा 2चे काम पूर्ण करणार आहोत. आता मत्स्य उत्पादनाची वाढ करण्याचं मुख्य कारण की ज्या LED नौकांच्यावर ज्या कारवाई केल्या आणि ड्रोनद्वारे आम्ही जी कारवाई 9 जानेवारीपासून सुरू केली, त्या ड्रोनद्वारे आणि LED नौका ज्या 12 नॉटिकल मैलच्या आत येत होत्या, ह्या सगळ्यांच्या ज्या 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 कारवाई करत गेलो त्या कारवाईमुळे मत्स्य उत्पादन वाढण्यास मदत झालेली आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आवार इथं कर्करोग निदान तपासणी मोहिमेसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक व्हॅनचा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला.
यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, प्रांताधिकारी जीवन देसाई, राहुल पंडित, बिपिन बंदरकर आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी कर्करोग निदान अत्याधुनिक व्हॅनची पाहणी केली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांनी व्हॅनबाबत पालकमंत्र्यांना माहिती दिली. जिल्ह्यामध्ये मे आणि जून या महिन्यामध्ये प्रत्येक तालुक्यात गाव भेटीतून व्हॅनमध्ये मुख, स्तन आणि गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करून कर्करोगाचं निदान केलं जाणार आहे. विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातील लोकांपर्यंत महत्त्वपूर्ण तपासणी सेवा पोहोचवणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. यामुळे वेळेवर निदानात सुधारणा होईल आणि संभाव्यतः अनेकांचे प्राण वाचण्यास मदत होईल. ही व्हॅन सामान्य कर्करोगाच्या तपासणीसाठी सुसज्ज आहे, ज्यात सुरुवातीला डिजिटल मशीन वापरून स्तनाच्या तपासण्या आणि काल्पोस्कोप वापरून गर्भाशयाच्या मुखाच्या तपासण्या यावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. तरी या संधीचा मोफत लाभ घेऊन नागरिकांनी मुख, स्तन आणि गर्भाशय मुख कर्करोगाची तपासणी करून घ्यावी, असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. अवकाळी पावसामध्ये कोकणातील आंबा बागायतदार उद्ध्वस्त झाले असून शासनानं त्यांना त्वरित मदत करावी, अशी मागणी माजी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे.
खरं म्हणजे कोकणातील आंबा उत्पादकांचा शेवटचा मे महिन्याचा जो हंगाम असतो हा त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो. पण दुर्दैवाने ह्या पावसाने संपूर्ण आंबा बागायतदार उद्ध्वस्त जसे झाले तसेच उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादकसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. वर्षाच्या संपूर्ण उपजीविकेचं साधन म्हणून आंबा आणि कांदा असतो, पण ह्या पावसाने ह्या आंबा उत्पादकांना मात्र भविष्यकाळ अंधारात ढकललेला आहे. आंबा उत्पादकांचा आम्ही मागणी करतो सरकारने त्याची तातडीने भरपाई करून द्यावी, नुकसान भरपाई द्यावी, पण फक्त हे आता सोपस्कार झाले, सरकार त्याच्यावर काय गंभीर राहिलेलं नाही. आणि कोकणच्या बाबत कदाचित कांद्याला नुकसान भरपाई मिळेल, पण कोकणातल्या आंबा उत्पादकांना नुकसान भरपाई मिळेल ही केवळ आशा झालेली आहे. कारण कोकणातले आमचे सगळे राज्यकर्ते, मंत्री हे सगळे त्यांना त्याचं काहीच देणं घेणं पडलेलं नाही आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्गचे माजी खासदार आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ऑपरेशन सिंदूरची कारवाई करताना बऱ्याच गोष्टी संशयास्पद आहेत असं सांगत केंद्र सरकारनं यावर खुलासा करावा असंही सांगितलं.
हे सिंदूर जो झाला, सिंदूरमध्ये ज्या भारतीय जवानांनी आपलं शौर्य दाखवलेलं आहे त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु बऱ्याच गोष्टी संशयास्पद आहेत असं अनेक वर्तमानपत्राचे प्रतिनिधी आणि जे अभ्यासक आहेत ते सांगतायत. त्याचा खुलासासुद्धा केंद्र सरकारने, संरक्षण खात्याने, गृह खात्याने करण्याची आवश्यकता आहे. इकडे आमच्या सैन्याने ज्या पद्धतीने पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला, त्याच पद्धतीने पाकिस्तानी सैन्याने सुद्धा आमच्या जम्मू काश्मीरमध्ये खूप मोठं नुकसान केलेलं आहे. तिथल्या जीविताचं खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानीसुद्धा झालेली आहे, पंजाबमध्ये झालेली आहे. त्याची आकडेवारी अद्यापही आपल्याकडे येत नाही आहे, ती झाकून का ठेवताय? आजसुद्धा जम्मूमध्ये, श्रीनगरमध्ये काही झालं नाही, पण जम्मूमध्ये कसं काय झालं त्याचा शोध केंद्र सरकारची गुप्तहेर यंत्रणा घेईल अशी एक भाबडी आशा धरायला का हरकत नाही.
कोकणातील जे महामार्ग बनत आहेत त्यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रवास करावा तरच त्यांना त्यांचं डिपार्टमेंट लोकांना मृत्यूच्या खाईत ढकलतंय हे कळेल, असा टोला माजी खासदार विनायक राऊत यांनी लगावला.
खरं म्हणजे मिऱ्या नागपूर हा रस्ता म्हणजे जीव घेणारा रस्ता झालेला आहे. रत्नागिरी म्हणजे साळवी स्टॉप ते अगदी दाभोळ, अगदी काल मी दौरा केला संपूर्ण याच्यामध्ये भयानक अवस्था रस्त्याची झालेली आहे. अनेक वाहनांची अपघात त्या ठिकाणी होत आहेत. त्यानंतर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गसुद्धा तसाच आहे. आता अजितदादांनी त्या दिवशी सांगितलं 30 जूनपर्यंत, कोणत्या भविष्यावर अजितदादांनी वक्तव्य केलं मला कळत नाही आहे. त्यांनी ह्या सगळ्या मंत्र्यांना माझी विनंती आहे, इवन माननीय नितीन गडकरी साहेबांना सुद्धा विनंती आहे की अख्ख्या देशातले तुम्ही महामार्ग एवढ्या जलद गतीने बनवताय ना, तुम्हालाही तुम्ही स्वतः एकदा या त्याने प्रवास करा. माणगाव रायगड ते पाली इथपर्यंतचा प्रवास माननीय गडकरी साहेबांनी करावा. तसाच साळवी स्टॉप ते साखरपा या रस्त्याने सुद्धा त्यांनी प्रवास करावा. मग कळेल की त्यांचं डिपार्टमेंट लोकांना कसं मृत्यूच्या खाईत ढकलायला तयार झालेलं आहे ते.
गेले कित्येक दिवस.
म्हणून ते चिपळूणचं ब्रिज पडलं होतं ना. म्हणजे मुंबईमध्ये बसलेल्या एका अधिकाऱ्याने स्वतःच्या मलिदा खाण्यासाठी नवीन त्या ब्रिजची डिझाईन बनवली, रेग्युलर ब्रिज सोडून वेगळी बनवली, कारण त्याच्यात मोठ्या टक्केवारी त्याला मिळणार होती. कोणी सुपरविजन नाही हायवे ऑथॉरिटीचं, आणि ठेकेदाराने स्वतःच्या मनमानीप्रमाणे ते बीम टाकलं आणि त्याचं टाय व्यवस्थित झालं नाही आणि एका दिवशी पहाटे चिपळूणचं ब्रिज कोसळलं. आता पुन्हा एरे माझ्या मागल्या, पुन्हा सिंगल कॉलमवर ते ब्रिज उभं करायचं काम चाललेलं आहे. त्यामुळे हायवेची मक्तेदारी सध्या ठेकेदारांकडे आहे आणि अधिकाऱ्यांनी फक्त त्यांची टक्केवारी महिन्याची घ्यायची आणि गप्पा बसायचं. मंत्र्यांना त्याचं काय देणं घेणं पडलेलंच नाही आहे. सध्याचे मंत्री आलेच नाही. पूर्वीचे मंत्री तरी मध्ये मध्ये दाखवण्यासाठी का दौरा करायचे रवींद्र चव्हाण, पण आताच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना काय त्याचं पडलेलंच नाही.
रत्नागिरी तालुक्यातील काजरघाटी खुर्द बौद्धवाडी इथं घराची संरक्षक भिंत शेजारील झोपड्यांवर कोसळून 2.5 वर्षाच्या बालकासह 3 जण जखमी झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. काजरघाटी खुर्द बौद्धवाडी येथील प्रवीण सोमासिंग राठोड यांच्या घराची संरक्षक भिंत 2 झोपड्यांवर कोसळून नुकसान झालं. यामध्ये आशा अमर राठोड, रोहन पिंटू जाधव आणि मोहन किसन राठोड हे जखमी झाले आहेत. हे सर्वजण रस्त्यावर काम करणारे मजूर असून त्यांना तातडीनं उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती तहसीलदार राजाराम म्हात्रे यांनी दिली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील मत्स्य उत्पादनात 3396 मेट्रिक टन वाढ, ड्रोन कार्यप्रणाली, अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवसरास्त गस्त ठरली प्रभावी, मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांची माहिती. रत्नागिरी जिल्ह्यात कर्करोग निदान अत्याधुनिक व्हॅन दाखल, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते कर्करोग तपासणी मोहिमेचा शुभारंभ. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या कोकणातील आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, माजी खासदार विनायक राऊत यांची मागणी. आणि सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे काजरघाटी बौद्धवाडी इथं दरड कोसळून 3 जण जखमी.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.